पहा आज अतिशय सुंदर असं हे शब्दचक्र साहित्याच्या माध्यमातून आमचे विद्यार्थी आज अर्थपूर्ण वाक्य कसं तयार करायचं हे समजून घेणार आहेत आणि समजावून कोण देणार आहे ते आपण आधी तिचा आपण परिचय ऐकूयात.
नमस्कार माझे नाव गौरवी गणेश गालांडे वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मी आज या अ, म-
शब्दचक्राच्या माध्यमातून पहा.
वंदना ड्रेस खेळ होईल का? नाही. मग काय होईल? बरोबर होईल का?
वंदना ड्रेस.
बरोबर होईल का? हो. विराज.
पहा प्रत्येक चकती तुम्ही बदलू शकता आणि छान अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकता. सतेज पहा सतेज गोष्ट खा.
गोष्ट
होईल का वाक्य? मग काय बदलावं लागेल त्यातलं कोणत्या चकतीवरील शब्द?
गुलाबी. गुलाबी
हा म्हणजे क्रियापद आपल्याला चकतीवरील क्रियापद बदलावं लागेल.
सतेज गोष्ट काय होईल याच्या पुढं?
बघ बरोबर आहे. सतेज गोष्ट बघा बघा वाचत चला ती चकती फिरवतीये कोणतं योग्य होईल? सतेज गोष्ट ठेवली असं होईल का?
नाही.
चला पुढे. सतेज गोष्ट गेली होईल का?
नाही.
मग योग्य काय होईल आपण गौरवीकडूनच पाहूया.
सतेज गोष्ट
काय यायला पाहिजे बरं?
सांग
सांग यायला पाहिजे वाच यायला पाहिजे. बरोबर आहे सतेज गोष्ट सांग. चला पुढचं वाक्य बदल बरं. शब्द बदल.
श्रुती.
हम्म. मधली चकती बदल आता. श्रुती पिशवी. पहा. काय येईन वाचा वाक्य तिनं तयार केलंय?
श्रुती
श्रुती पिशवी ठेव. प्रत्येकाला असं पहा छान वाक्य तयार करता येते.
हे होईल का?
वाचा. मी घरी होईल का वाक्य? मग काय बदलायचे?
मी घरी आ- आले.
हा आलो. असं पण होईल की नाही? मी घरी आलो. छान. बदला चला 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 वाक्य बनवा. प्रत्येकाचं लक्ष असलं की छान येतं पहा सगळ्यांना.
हे वाचा. बरोबर? आता आपण दुसरं घेऊया.
पहा ती कोणतं नेमकं वाक्य बनवती त्याच्याकडे लक्ष पाहिजे तुमचं.
ठेवाचा
पहा.
बरोबर का?
छान. गौरवीने ज्या पद्धतीने तुम्हाला वाक्य बनवायला सांगितलेत तसे आपण असंख्य वाक्य या शब्दचक्राच्या मदतीने बनवू शकतो. बनवू शकतो की नाही? चला शाबासकी आणि टाळ्या गौरवीसाठी.